नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग यांच्यात नेमका काय फरक आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, हिंदू धर्मात भगवान शिव सर्वात शक्तिशाली देवांपैकी एक आहेत. भगवान शिव या देवतेला शंकर, महादेव, नटराज, रुद्र अशा अनेक नावांनी ओळखले जाते. त्यांना आदियोगी, परमतपस्वी, सर्व दयाळू आणि दैवी रक्षक मानले जाते. भगवान शंकरांची विविध रूपात पूजा केली जाते. भिंतीवर टांगलेल्या त्यांच्या आणि देवी पार्वतीच्या प्रतिमा असोत, मंदिरात शिवलिंगाची पूजा असो किंवा भगवान नटराजच्या मूर्ती असोत, मात्र शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग स्वरूपातील पूजेला विशेष महत्त्व आहे. अनेकांचा असा समज आहे की शिवलिंग आणि ज्योतिर्लिंग एकच असतात, परंतु खरे सांगायचे झाल्यास यात फरक आहे. तो फरक काय याविषयीच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम जाणून घेऊया शिवलिंग म्हणजे काय. तर शिवलिंग हे भगवान शिवाचे एक रूप आहे. याची पूजा सर्वात व्यापक आणि सामान्यपणे केली जाते. शिवलिंगाचे प्रकाशाच्या वैश्विक स्तंभाचे प्रतीक म्हणून वर्णन केले जाते, ज्यामध्ये भगवान शिवाची आभा आहे. शिवलिंग आकाराने दंडगोलाकार आणि त्याभोवती शाळुंका असा शिवलिंगाचा आकार असतो. शाळुंका हे स्त्रीच्या योनीचे प्रतीक असते अशी धारणा आहे. मग हे शिवलिंग कसे तयार केले जाते? तर शिवलिंग विविध साहित्याने तयार केले जाते. पारंपरिकपणे ते संगमरवरी दगडाने तयार केले जात असे, परंतु आज लोक ते धातू, लाकूड किंवा अगदी मातीपासून तयार करू लागले आहेत. खरं तर काही लोक बाबा बर्फानी म्हणजेच भगवान शिवाच्या अमरनाथ गुहेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी बर्फाचा वापर करून सावन शिवलिंगही तयार करतात. शिवलिंग तयार करण्यासाठी वापरली जाणारी सर्वात सामान्य सामग्री म्हणजे दगड, विशेषतः काळा ग्रॅनाइट किंवा संगमरवरी, आणि इतर सामग्रीमध्ये सोने, चांदी, तांबे किंवा पितळ यांचा समावेश होतो. मग आता ज्योतिर्लिंग म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाचे रूप आहे आणि ते माणसाने निर्माण केलेले नाही. ज्योतिर्लिंग हे स्वयंभू असल्याचे म्हटले जाते, म्हणजेच ते स्वतःच प्रकट झालेले आहे आणि मानवी हाताने तयार केलेले नाही. ज्योतिर्लिंग सोन्याने, दगडाने किंवा तांब्याने तयार करण्याऐवजी स्वतः देवाची ऊर्जा आणि मातीने तयार केले गेले असे म्हणतात. आता भारतातील 12 ज्योतिर्लिंगांबद्दल माहिती घेऊया. तर मंडळी, भारतात 12 ज्योतिर्लिंगांना सर्वात शक्तिशाली आणि पवित्र मानले जाते आणि ही 12 ज्योतिर्लिंगे पूर्वेकडून पश्चिमेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत भारतभर पसरलेली आहेत.
त्यातील गुजरातमध्ये सोमनाथ ज्योतिर्लिंग आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग, आंध्र प्रदेशातील मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, मध्य प्रदेशातील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आणि ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, उत्तराखंडमधील केदारनाथ ज्योतिर्लिंग, महाराष्ट्रातील भीमाशंकर ज्योतिर्लिंग, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आणि घृणेश्वर ज्योतिर्लिंग, उत्तर प्रदेशमधील काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग, झारखंडमधील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, तमिळनाडूमधील रामेश्वर ज्योतिर्लिंगचा समावेश आहे. आणि सर्वात शक्तिशाली ज्योतिर्लिंग कोणते? तर 12 ज्योतिर्लिंगांपैकी वाराणसीमधील काशी विश्वनाथ हे सर्वात शक्तिशाली आणि पवित्र ज्योतिर्लिंग मानले जाते. भारतातील सर्वात प्राचीन आणि सर्वात पवित्र शहरांमध्ये स्थित काशी विश्वनाथ हे विश्वाचे शासक असल्याचे म्हटले जाते. लोकांचा असा विश्वास आहे की काशी विश्वनाथ मंदिरातील दर्शन आणि गंगा स्नानामुळे भूतकाळातील पाप मिटतात आणि मोक्ष प्राप्त करण्यासही मदत होते. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.